संत कबीर नगरात सराईत गुन्हेगाराचा भर रस्त्यात खून. अरुण बंडी असे खून झालेल्या तरुणाचे नाव. टोळक्यात वाद झाला आणि वादाचे रूपांतर हाणामारीत, हाणामारीतून कोयता चॉपरने वार केल्याने जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. दरम्यान पोलिसांकडून हल्लेखोरांचे नाव निष्पन्न झाले असून त्यांच्या शोधासाठी पथक रवाना. घटनेत मृत्यू झालेला तरुण हा अंबड परिसरातील राहणारा, पण त्याच्या विरोधात पोलीस ठाण्यात विविध गुन्हे असल्याची माहिती. अरुण बंडी हा जाब विचारण्यासाठी संत कबीर नगर येथे आला होता. यावेळी वादातून त्याच्यावर हल्ला करण्यात आला. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, कामगार नगर येथे राहणारा अरुण बंडी हा संत कबीर नगर येथे येऊन परिसरातील मुलांवर दादागिरी करत होता. कुणी एकटा सापडला तर त्याला मारहाण करून पळून जात होता. 6 महिन्यापासून बंडी याची दादागिरी सुरू होती. दादागिरी करत असल्याने परिसरातील नागरिकांनी त्यांची गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. पोलीस त्याच्या मागावर होते, मात्र तो मिळून येत नव्हता. शनिवारी रात्री तो गल्लीत आल्याची माहिती संशयितांना मिळाली. त्याचा शोध घेत संशयितांनी त्याला संत कबीरनगरच्या रस्त्यावर घेरले. जुनी खुन्नस काढून संशयितांनी त्याच्यावर चॉपर कोयत्याने हल्ला केला. यात तो जागीच ठार झाला.
नगरमध्ये बसलो होतो आम्ही, मोबाईलला जेवायला चाललो होतो. त्यांनी आम्हाला आवाज देऊन बोलवलं. मग आम्ही त्यांच्याजवळ गेलो आणि आमचं आणि त्यांचं काहीच नव्हतं. मग त्यांनी मागून एक जण आला आणि हातोड्याने मारायला लागला. मग समोरून सगळे पोरं आले, कोयते बियत्यांनी मारायला लागले आणि आम्ही तिथून पळालो आणि तो तिथंच मरून गेला. तो तिथं पडून गेला, त्याला पळता नाही आलं, त्याला धरून ठेवलं होतं त्यांनी.
गंगापूर पोलिसांनी रात्रीत तपासाची चक्रे वेगाने फिरवत या प्रकरणी विलास संतोष थाटे, ओम कृष्णा खडांगळे, करण उमेश चौरे यांना ताब्यात घेतले. खून प्रकरणी 3 जेरबंद, 3 फरार.